Shri Swami Samarth, Jai Shankar. Gurucharitra हा सगळ्यात पवित्र आणि महान ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या पठणाने बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण होतात, पण याच गुरुचरित्राच्या पठणाने आपलं आयुष्यही बदलतं. ह्या गुरुचरित्रामध्ये असे 11 सत्य आहेत ना की ते एकदा ऐकायलाच हवे आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळंच परिवर्तन होत असतं. म्हणूनच प्रत्येक ग्रंथ आपल्याला काहीतरी शिकवतच असतो. मग ते गुरुचरित्र असो, स्वामी चरित्र सारामृत असो, शंकर गीता असो, कुठलाही ग्रंथ असो, प्रत्येक ग्रंथामध्ये काही ना काही सत्य हे लपलेलंच असतं, जे आपण आत्मसात करणं गरजेचं असतं. आता बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचं पठण केलेलंच असेल, पण त्यात गुरुचरित्रातील जे 11 सत्य आहेत ते नक्की ऐका. सगळ्यात पहिलं म्हणजे आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला अपमान किंवा त्रास हे जे काही असतं ते आपलेच प्रारब्ध असतात. आपण मदत करत नसतो तर ही ब्रह्मांडाची शक्ती ती मदत पोहोचवण्यासाठी आपली निवड करत असते. हे दुसरं सत्य. तिसरं म्हणजे आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावे असे वाटत असते. पण ह्या पठणाने, गुरुचरित्राचं पठण जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्या गोष्ट ही लक्षात येते की ही म्हणजे जी शंका असते ती जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका ही नक्कीच दूर होते. चौथं म्हणजे यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग तुम्ही कितीही ठिकाणी धावपळ करा. पाचवं, मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणं सोयीचं वाटतं आणि इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकतं. हे गुरुचरित्रातील पाचवं सत्य आणि हे खरंच आत्ताच्या ह्या काळात, आत्ताच्या ह्या युगात खरा गुरु भेटणं खरंच कठीण आहे. आणि गुरुची जर ओढ आपल्याला अगदी मनापासून असेल ना, तर दत्त महाराज आपल्या आयुष्यात योग्य गुरु नक्कीच पाठवत असतात. आपल्याला तेवढं सक्षमही करतात की आपण आपला गुरु ओळखता यावा. गरज असते फक्त आपण आपला खरा गुरु ओळखण्याचे, कारण आता गुरुच्या नावाखाली भोंदूगिरी आणि अंधश्रद्धा हे फार चाललेलं आहे. सहावं सत्य म्हणजे काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही.
इतकं महत्त्वाचं आणि मोठं विधान गुरुचरित्रामध्ये आहे. सातवं म्हणजे आपलीच काही पापं असतात जी आपल्या मानसिक वेदनेतून प्रायश्चित करवतात आणि त्याला पर्यायी उपाय काहीही नाही. आठवं म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केला नाही. आपापली जगराहाटी चालवावी हेच त्यांनी सांगितलं आहे. दत्त महाराजांनी संसार करून परमार्थ करावा हे आपल्याला दत्त महाराजांनी सांगितले आहे आणि आपल्या स्वामींनीही आपल्याला ही शिकवण दिलेली आहे. तसेच नववं म्हणजे महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत गेल्या, मुख्य कार्य ठरलेले होते. आणि दहावं सत्य म्हणजे अवतार हे काळाप्रमाणे होतात. दरवेळी एकाच रूपात महाराज येत नाहीत. आणि सगळ्यात शेवटचं 11वं सत्य म्हणजे विज्ञान हे ज्ञानाचाच भाग आहे. अध्यात्म हा पाया आहे, पण जगरहाटी ही आपल्याला नेमून दिलेल्या कामातूनच पुढे जाते. आपले पात्र जे काही आहे ते आपण आनंदाने निभवावे. पुढच्या काळात वेगळे पात्र नक्कीच मिळेल. म्हणजेच या जन्मात महाराजांनी जो काही आपल्याला जन्म दिला आहे, जे काही आपल्याला देह दिला आहे, त्यातनं आपल्याला महाराज जे जे सुचवतात ते कार्य आपल्याला ह्या जन्मात करायचं आहे. पुढच्या जन्मात आपल्या या कर्मानुसार वेगळं उत्तम पात्र नक्कीच महाराज आपल्याला देतात. त्यामुळे गुरुचरित्रातील ही 11 सत्य जे आहे ते आत्मसात करा आणि गुरुचरित्र वाचताना ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्या. महाराजांनी सांगितलेल्या शिकवणीप्रमाणेच आपलं आयुष्य घडवा. ही गुरुचरित्राची 11 सत्य माणसांचं नशीब बदलतात. दुःखातून समाधानाकडे, अडचणीतून मार्गाकडे आणि भटकंतीकडून कृपेकडे. हे 11 सत्य जाणणाऱ्याला दत्त महाराज स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. चला मग महाराजांची ही 11 सत्य आहेत ते आत्मसात करून घेऊयात आणि स्वामींचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊयात. दत्त महाराजांची स्वामींची कृपा होते, नक्कीच होते. गरज आहे ती विश्वासाची, श्रद्धेची आणि आपले कष्ट आणि कर्म प्रामाणिक ठेवण्याची. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.